सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
वाळव्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. वाळवा येथे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना नेते गौरव नायकवडी यांनी आयोजित महाआरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी वाळवा परिसरातील लोकांनी, रुग्णांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन आरोग्य तपासणी करून घेतल्या. आरोग्य शिबिराचे उद्घाटन शिबिरासाठी आलेल्या रुग्णांच्या व शिवसेना नेते गौरव नायकवडी यांच्या हस्ते झाले. यावेळी हुतात्मा कारखान्याचे उपाध्यक्ष रामचंद्र भाडळकर, हुतात्मा बझारचे चेअरमन दिनकर बाबर, हुतात्मा बँकेचे उपाध्यक्ष बाजीराव मांगलेकर, सरपंच संदेश कांबळे, वसंत वाजे, पोपट आहिर, पैलवान नंदू पाटील, अमोल पडळकर, बालम मोमीन, पोपट भानुसे, गणेश माळी, सतीश पाटील, अमीर हवालदार, स्नेहल नायकवडी, आशा कदम, शाहीन वलांडकर, आत्तार मॅडम, तेजस्विनी पाटील, नंदा चव्हाण, उमेश घोरपडे, किरण चव्हाण, संजय आहिर उपस्थित होते. यावेळी स्वागत व प्रास्ताविक संदेश कांबळे यांनी केलं. यावेळी बोलताना गौरव नायकवडी यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे आरोग्य दूत आहेत. त्यांनी हजारो लोकांना मुख्यमंत्री सहायता निधी व शिवसेना वैद्यकीय कक्षातून मदत केल्याचा तसेच ते दिलदार मनाचे व्यक्तिमत्व आहेत असा उल्लेख केला. उमेश कानडे यांनी मनोगत व्यक्त केलं. तसेच सनी आहेर यांनी आभार मानले. या आरोग्य शिबिरात भारती hospital Miraj, Seva Sadan hospital Miraj, Krishna hospital Karad, apex multi speciality hospital, Koyna multi speciality hospital व आधार हेल्थ केअर हॉस्पिटल यांनी सहभाग घेतला होता. कार्यक्रमाचे संयोजन इसाक वलांडकर, पांडुरंग माळी, आदित्य मुळीक, शरद पवार, अजित घोरपडे व नंदू गावडे यांनी केलं.
असे मोठे कार्यक्रम, भपकेबाजी ह्याच्यापेक्षा तुम्ही सर्वसामान्यांच्यासाठी काय करताय हे त्यांचं बारकाव्यानं प्रत्येक गोष्टीवर त्यांचं लक्ष असतं. म्हणजे आता आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना माहित आहे की आपल्याला कुणाच्या अंडर काम करायची कधी सवय नाही. आपण तसे चळवळीत आणि 10 विचार.